दरम्यान येत्या 12 मार्चपासून काँग्रेस नेते राहूल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात दाखल होणार आहे. 12 तारखेला राहूल गांधी यांची महाराष्ट्रातील पहिली सभा ही नंदुरबारमध्ये होणार आहे. त्याच अनुषंगानं आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के.सी. पाडवी यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सभास्थळ आणि राहूल गांधी यांच्या दौऱ्यांच्या निमित्ताने सर्व ठिकाणींची पाहणी केली आहे. गांधी परिवार आणि नंदुरबारचं अतूट नातं असून देशातल्या काही प्रिय मतदारसंघांपैकी नंदुरबार एक आहे. इंदिरा गांधी, सोनिया, राजीव गांधी आणि यांच्यानंतर आता राहूल गांधी हे नंदुरबारमध्ये दाखल होणार आहेत. लोकसभा निवडणूक आणि त्यांची यात्रा हा योगायोग असला तरी या यात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनावर भाष्य करणारी न्याय यात्रेची महाराष्ट्रातील सुरुवात नंदुरबारमधून होणं हे महत्त्वाचे असल्याचे देखील बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले आहेत.
नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. यामध्ये नंदुरबारचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीमधलं, इतिहासामधलं आणि विशेषतः काँग्रेससाठी आणि गांधी कुटुंबासाठी. हे तर नेहरू गांधी कुटुंबाकरता एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण हे नंदुरबार कायम राहिलेलं आहे. त्यांच्या दृष्टीने सुद्धा भारतात कोणती जागा त्यांना सर्वात प्रिय वाटते असं म्हटलं तरी नंदुरबारचा वरचा क्रमांकानं ते सांगतील, कारण स्वतः इंदिराजी, राजीव गांधीजी, त्याचप्रमाणे स्वतः सोनियाजी आणि आता राहुलजी येत आहेत. ही एक अत्यंत चांगली परंपरा आपली आहे, नंदुरबारची आहे आणि आदिवासी बांधवांनी खूप प्रेम त्यांच्यावर, त्या कुटुंबावर केले, काँग्रेसवर केले आणि म्हणून ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी याकरता माननीय केसी पाडवी जे आहे, शिरीष कुमार जे आहेत आणि आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण तयारी त्याची करतायत.
देशातल्या
सर, सीट वाटपचं काय? महाराष्ट्राच्या सीट वाटप?
नाही, याच्यामध्ये आमच्या आता काही बैठका या आठवड्यामध्ये होतील. बऱ्याचशा तर झालेलं आहे, 4-5 जागांची चर्चा सुरू आहे, या आठवड्यामध्ये संपून जाईल.
सर, प्रकाश आंबेडकर नाराज.
म्हणजे जवळपास
नाही, योगायोग आहेच आहे यामध्ये, ही न्याय यात्रा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. जे देशापुढचे प्रश्न आहेत, आज जो लोकशाहीचा प्रश्न आहे, घटनेचं राज्यघटने पायदळी तुडवली जाती हे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न निर्माण झाले, महागाई प्रचंड झालेली आहे, अन्याय प्रचंड पद्धतीने गरीब माणसावर होतो आहे, सर्वसामान्याचं जीवन कठीण झालेलं आहे महागाईनं, हे अनेक प्रश्न या देशापुढं या 10 वर्षामध्ये निर्माण झालेले आहेत आणि त्या बाबतीतला न्याय मागणारी अशा प्रकारची यात्रा राहुलजी हे करतायत आणि लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, अगदी तिच्या तोंडाशी असतानाच नंदुरबारला ते येत आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आमचे आघाडीचे जे सहकारी आहेत काँग्रेसचे, आमची आघाडी राज्याच्या पातळीला आणि देशाची आघाडीचे जे इंडियाचे जे आहेत सर्वजण, ते तर मुंबईमध्ये एकत्र पद्धतीनं सभा सुद्धा करणार आहेत. मात्र महाराष्ट्राची सुरुवात ही नंदुरबारपासून होते आहे. त्यांच्यावर करतोय, चर्चा बी सुरू आहे आणि जे सर्वजण जे आहे की जे लोकशाहीवादी आहेत, राज्यघटनेला मानणारे आम्ही आहोत, भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती आणि विचारसरणी ज्यांना योग्य वाटत नाही त्या सगळ्यांनी एकत्र यावं हा प्रयत्न आमचा आहेच आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहोत.
साधारण हा 4-5 जागेचा जो तिढा राहिला हा किती दिवसात सुटेल असं वाटतं?
या आठवड्यामध्ये हा विषय संपून जाईल.
सर,
म्हणजे पहिली यादी कधी डिक्लेअर म्हणजे महाराष्ट्राची
त्यानंतर यादी डिक्लेअर करू, मग कामच राहत नाही बाकी.
तर अशोक चव्हाण गेल्याने काही भाजप
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.